तर फ्रेंड्स, कुठं आलो आपण?
मठात.
बघू की बाबांकडून घे, बाबाकडून घे, चावी घे. हा आहे प्रसाद आणि हे आहे मस्तपैकी यांनी
आमचा स्वामींचा आशीर्वादाचा दुसरा प्रसाद. आमचं स्वप्न आहे हे, स्वप्न. ह्याच्याबद्दल सविस्तर बोलू. स्वप्नातल्या घराची चावी.
बेटा पकड, तिथं वेगळंच असतं काहीतरी.
त्या पोरांबरोबर खेळायला जात होती.
ठीक आहे, बघा बुग्गू आली आणि बुग्गूने ती चावी इथेच ठेवली, बरोबर स्वामींच्या फोटोच्या खाली. तुम्हाला आठवतं फ्रेंड्स, 2 आठवड्यां अगोदर एका टेन्शनमध्ये येऊन प्रॉपर येऊन इथं स्वामींच्या इथं बसलेलो, बोललो थोडंसं मन हलका करतो आणि खूप साऱ्या गोष्टी बोललेलो आणि बोललेलो स्वामी होऊ द्या, चावी बरोबर तुमच्याकडे येऊन मी तुमच्या पायथ्याशी ठेवेल. आणि तुम्ही बघताच आहे आता. आता येच पुढे ब्लॉगमध्ये अजून समजतील थोड्या थोड्या गोष्टी, है ना पूजा? ब्लॉगमध्ये आता पुढे पुढे सांगू काय ते. Good morning friends, welcome to the new vlog. हा दिवस आहे 24 तारखेचा. तर म्हटलं आपण आज स्वामीच्या मठात जाऊ, चावी ठेवू त्यांच्या पुढे आणि मनापासून आभार मानू. हा पूजा?
येस.
व्लॉग एडिट करत बसलेलो. पहिले तर मॅकबुकची जागा खाली करत होतो, स्पेस खाली करत होतो. दरवाजा नॉक केलाय. बेल का नाही वाजवली?
वाजवली.
आता वाजव.
काढ.
कोण कोण आले घरी? असं पहिल्यापेक्षा क्लीन दिसतंय ना. हे बघा फ्रेंड्स, मी त्या दिवशी पण नव्हतं ऍक्च्युली दाखवलं. हे बघा, हे असं क्लीन केलंय, लाईट्स परत हे किचन मधलं पण त्या दिवशी क्लीन केलं. आता ह्याचं थोडंसं ते मगाशी साईज घेऊन गेले दादा, तुम्ही बघितलं कार्पेंटिंगचं, ह्याचं थोडंसं काहीतरी करावं लागेल, पाणी पडतंच आहे त्याचं. आणि ते रिमोटवरचं कलर चेंज नाही होत बेटा, ते रिमोटनीचे कलर चेंज नाही होत. फोटो घर कोणाचं आहे? बेजाळे बेटा, बॅल्कनीत जायचं नाही, ओके? ह्याच्या पाठीस राहायचं, ठीक आहे?
तुला इथे आम्ही आलेलो दिसलं नाही.
अरे मी कुठं, मी ते मॅकबुकची स्पेस खाली करायचं बघत होतो. अच्छा, पूजा नाश्ता घेऊन आली, ते करून घेतो. काहीच करू नको बेटा. काही एक व्यक्ती फ्रेंड्स वरती चढून मस्तपैकी सगळं साफसफाई, बाथरूम पण त्यांनी क्लीन करून टाकले दोन्ही पण. आलं
ऑलमोस्ट. हे फक्त इथे उतरू नका.
हळू. हा, मम्माने सगळं क्लीन करून घेतलं फ्रेंड्स. तर फ्रेंड्स ऑलमोस्ट सगळं काय आपण आटपलंय. पूजानी मोस्ट ऑफ खिडक्या, गॅलरी, बाथरूम हे ते सगळं फिनेल बिनेल टाकून काय काय लिक्विड विक्विड टाकून सगळं क्लीन करून घेतलंय. पूर्ण वेळ त्याच्यातच गेलाय. आपण आता पोचू घरी डायरेक्ट ट्रेननी आणि घरी गेल्यावरती सविस्तरपणे सांगू घराबद्दल. हा का रे बेटा, बुगोनी छानपैकी झोप काढली घरी आहे ना? चला काढला स्नॅप. चावी आहे ना, नजर लॉक बाहेर माझ्याकडे आहे, तुझ्याकडे पण आहे ना?
तुझ्याकडे नाही चावी.
लाईट कोण बंद करणार? जस्ट अजून थोडेच दिवस मग आपण इथे. तसं तर आपलं डिसाईड असंच केलं होतं आपण की आपण डायरेक्ट घरी गेल्यावरती बसून हे सगळं सांगू, बट जिथे आलोय तिकडचं जरा आजूबाजूचा दाखवू पण परिसर. आता आपण हे विरार स्टेशनवरती, त्याचाच अर्थ आपण राहायला येणार आहे विरारमध्ये. आता इतक्या दिवस चालू आहे तर तुम्हाला माहितीच असेल, बट आपण आता सांगतो ते सगळं. तर हा पण पॉईंट इथे शेअर करतो. पूजा बाय the way गेली लेडीज मध्ये बसायला, कधीच्या काळी तिने माझं ऐकलंय आणि मी इथे बसलो जेंट्स जनरल मध्ये.
ये तू माझ्याबरोबर
तिला बोलतोय खालती जा थोडस खेळून ये. मला येत असता खेळता तर मी तर नसतं खेळलो
येतो, सर्वांना येतो, तुला लाज वाटते.
वाटतेलाच. ठीक आहे, पण एवढा काय त्याच्यात नाही. तो मारी पाव
बुकू असं नसतं यार, गोल गोल फिरून गरबण असतो.
पडली हाय.
पिशवी दे ना डिक्कीतली.
मटर पनीर, रोटी आणि मंचुरियन. इकडे सुरुवातीपासून हेच आणि एंडिंगला पण या हॉटेलमध्ये
सुरुवातीला आपण काय खात होतो ना, तंदूरी चिकन.
चिकन. पण आता नवरात्री म्हणून नाही, ऑफकोर्स इथं राहून इकडे खायला येणं लांब. नंतरला कधी वेळ काढून येऊच, हा कधी आलोच इथे येणं झालंच नक्की विजिट करू.
झालं? झालं का? तर येस फ्रेंड्स, तर तुम्ही बघितलंस बुबूला करून टाकलं आता तिथं बिझी. ओके, तर येस, तुम्ही बघितलं स्टार्टिंगला आपण स्वामींचं दर्शन घेतलं, चावी ठेवली, म्हणजे तुम्ही ऑफकोर्स गेस केलंच असेल की तो फ्लॅट काय आहे ते. तो फ्लॅट रेंटवर आहे की परचेस केलाय, हेवी डिपॉझिटवरती आहे, तो तर देतोच आम्ही. बट तुम्हाला आठवत आहे पूजा पहिला बोललेली, बोललीस ना ब्लॉगमध्ये पण, की इथून बाहेर पडेल तर स्वतःच्या
काय? हा हा. नाही, जेव्हा हे रेंटवर घेतलं होतं घर तेव्हाच बोलले होते, कारण का खूप वेळा सामान हलवायचं, चेंज करायचं घर, खूप असं झालं होतं.
खूप वेळा झालं,
त्याच्यामुळे मला खूप इरिटेट होत होतं, कारण का मी असं राहिलीच नव्हती. आमचं स्वतःचं घर होतं, एकदा काही जिथे असेल तिथेच राहिली मी, त्याच्यामुळे मला या गोष्टीची सवयच नव्हती. सो त्याच्यानंतर मी त्याला बोलली होती की आता जे घर बघू आपण त्याच्यानंतर डायरेक्ट स्वतःच्या घरातच जायचं. मी नाही सारखं सारखं घर चेंज करू शकत, because हा माझा हट्ट होता, मला हे हवं होतं, माझी जिद्द होती. चं जे ॲग्रीमेंट आहे ते समथिंग ह्या डेटला संपणार होतं, तर त्याच्या 3-4 महिने अगोदरपासून आम्ही एक प्रिपरेशनमध्ये होतो की हे घर सोडायचंय, दुसरीकडे कुठेतरी राहायला जायचंय, because इथे खूप इयर्स राहिलो आणि तो खूप जास्त प्रॉब्लेम्स काही गोष्टींचे व्हायला लागले होते.
काही काही प्रॉब्लेम्स आहेत छोटे मोठे,
सो त्याच्यामुळे आम्ही ठरवलं होतं की आता नाही, दुसरीकडे आपण रेंटवर तरी ऍटलिस्ट दुसरीकडे घर बघायचं. सो असं आम्ही
जे की पहिला ही कधी रेडी नव्हती रेंटवरती हे करायला, पण आत्ता आत्ता हल्ली ती रेडी झालेली, मला ते बरं वाटत होतं.
की कारण का पाण्याचा प्रॉब्लेम, पुन्हा काही लिकेजचा प्रॉब्लेम, काही वायरिंगचा प्रॉब्लेम चालले होते, त्याच्यामुळे मी विचार केला तर चेंज करायचंच घर.
आणि गेल्या वर्षी पण आम्ही सोडणारच होतो, बट तेव्हा म्हटली की नाही आपण गॅलरी ते ग्रिल लावून देतो, नका हे करू, आपण वाढवूया करू.
सो हा, आणि त्यांच्याबद्दल काय वाईट वगैरे नाही बोलत, कारण का घराने खूप जास्त काही दिलंय, खूप साऱ्या आठवणी आहेत, खूप चांगले दिवस पण आहेत, खूप छान होतं, स्ट्रगल होता, सगळं काही होतं.
आणि ते वाईट नाही बट ठीक आहे खूप, पण स्ट्रगल होता.
तर राहायला आता पॉइंट असा होतं की हे घर सोडायच्या अगोदर जे आम्ही रेंटवरची घरं बघितली होती ते खूप 5-6 तरी बघितली असतील. त्यातलं एक घर फायनल झालं होतं की
आणि एक तर असं इतकं फायनल की समजा उद्या म्हणजे बोलणं.
हा, म्हणजे आता ह्या या टायमाला आपण करू सगळ्या गोष्टी आणि ते घर बघून आल्यानंतर आपण एक अरेंजमेंट करतो ना घरामध्ये आपण कुठे काय काय ठेवू शकतो.
अशा टाईपचा सगळा
तसं ना पूजाने खूप 2-3 वेळा असं स्वप्न रंगवले, बाबा इथं इथं हे करू, तिथं ते.
हा झालं.
आम्हाला ना ते खूप सवय आहे डे ड्रीमिंग टाईप असं करायची, की ही गोष्ट आहे ना तर बेड इथे ठेवूया, ते तसं करूया, टीव्ही इथे राहील, कॅल्क्युलेशन.
असं माझंच नसेल, अजून इतर लोक पण असतील, म्हणजे इतर काही असतील माझ्यासारख्या मुली, त्या पण विचार करत असतील की असं इथे आपण असं हे करायचं, इथे आपण ते तसं करायचं.
मुलं पण असतात यार, असतात, विचार करतात हो.
तसंच काहीच असं 2-3 घरांबाबतीत झालं होतं.
आणि ते असं होतं ना की ते काही ना काहीतरी रिझनमुळे ते नाही.
नंतर नाहीच व्हायचं मग.
एक तर ते जे मेन घर होतं ते तर आम्हाला इतकं हे झालं होतं की नाही झालं पूजा, भले ते छोटं होतं इकडच्या पेक्षा, पण मस्त वाटलं आम्हाला.
हा, छान वाटलं होतं.
ठीक आहे. आणि ते ते शेवटी असं झालं की ते जे तिथून रूम खाली करणार होते त्यांनी म्हटलं की नाही आम्हाला अजून लागणार मग ते झालं यार.
एक्सटेंड करायचंय.
ठीक आहे. मी तेव्हा पण हिला बोललो जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, कोणतीही गोष्ट लाईफ मधली.
मग ते त्याच्यानंतर पण एक तुम्ही ब्लॉग बघितला असेल, नायगावला आम्ही घर बघायला गेलो होतो.
ते बघायला असं नॉर्मल त्यांचा प्लॅन बघायला गेलेलो काय ते
हा, पण असं तेव्हा असं होतं की बघूया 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 असं होतं.
बघूया, एकदा बघून घेऊया. हा,
असं बघू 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 करून नंतर मग थोडाफार डोक्यात असा विचार आला ह्याच्या की जाऊन अजून पुढे बघूया.
मी मी
मग हा पुढे
मी नाही, मी हिला ती वाली गोष्ट हिला सांगितली पण नव्हती ऍक्च्युली.
हा
मी माझं एक होतं बाबा, मी जेव्हा पण हिला का असं ना असं फ्रेंड्स व्लॉग मध्ये कधी त्या गोष्टी शेअर नाही केल्या, घर बघायला चाललोय किंवा घ्यायला चाललोय. एकदा दोनदा गेलेलो तेव्हा दाखवलेलं, बट मी खूप वेळा ट्राय केलं. आता कमेंट्स पण ते खूप काय काय यायचे की बाबा असंच राहतंय तसंच राहतंय, त्याच्यापेक्षा स्वतःचं घर घ्या. बट फ्रेंड्स, हे घर घेताना जो हे होता ना, असं पिळवणूक पूर्ण कपडा शेवटपर्यंत आपण पाणी निघेपर्यंत पिळतो ना, तसा माणूस पिळून निघतो.
मानसिक मानसिक त्रास,
जर कुणी एक्सपिरियन्स केला असेल, जर तो होल अँड सोल आहे, अर्निंग सोर्स वगैरे जे पण वगैरे असं सगळं आहे.
होल अँड सोल, पुन्हा सगळं काही त्याच्यात.
पण खूप धावपळ, खूप धावपळ, खूप धावपळ असते त्याच्यामध्ये. तर पहिला तर मी गेलो असं नॉर्मली बघायला की असं पुढे थोडं गेलो विरार साईडला, पूजाला काहीच सांगितलं नाही, कारण की अगोदर जसं म्हटलं ना, तिला सांगितलं ती स्वप्न रंगवायला चालू करते. म्हणून म्हटलं आता ही गोष्ट आहे ना मी सांगणारच नाही पूजाला, हा ना, कुणालाच नाही.
वन रूम किचन पण आम्ही असं रेंटवर बघायला स्टार्ट केलं होतं. मला असं होतं की आपण रेंट महिन्याला पे करतोय, त्याच्यात 4 पैसे अजून टाकून आपलं स्वतःचं घर होऊ शकतं यार.
EMI पे करू शकतो.
EMI पे करून घेऊ शकतो, काहीतरी करू शकतो. हा माझा गेले 3-4 वर्ष जेव्हापासून रेंटवर राहतो तेव्हापासून हा माझा एकच त्याला बोलणं होतं की याच्यात थोडेफार पैसे टाकून आपण आपलं स्वतःचं घर घेऊ शकतो. पण एक त्यावेळी एकच हा प्रॉब्लेम होता
घर घेताना पण हा
EMI पे करू शकतो आम्ही, पण जेव्हा घर घेण्याचा वेळ येतो, जी डाऊन पेमेंट किंवा एक्स्ट्रा जे काही पैसे लागतात, तो गठ्ठा आमच्याकडे अजिबात नव्हता त्यावेळी, अजिबात नव्हता. सो त्याच्यामुळे थोडा मी ते पोस्टपोन करत होतो. मग थोडा विचार करून, थोडं हाताशी साठवून, गाठीशी साठवून, एक म्हणतात ना आपलं थोडंसं हे करून करून ते केलं साईडला. आणि नंतर मग रेंटवर वगैरे ते सगळं सोडून आता असा विचार होता की इकडे रेंट आता जास्त आहे, त्याच्यामुळे असा विचार केला की ट्रॅव्हल नाही आहे, सो अशा साईडला जाऊन कुठेतरी बघू, म्हणून मग तो प्लेस चॉईस केला. त्याच्या अगोदर पण माझं नाहीच होतं त्या प्लेसला, नाही नाही नाही, मी इथे राहिले, मी इथे वाढले, माझं इथलं सगळं आहे. सो माझं नाही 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 होतं या गोष्टीवरती. मग शेवटी हा गेला, ह्याला गोष्टी आवडल्या, मग मी म्हटलं ठीक आहे चला करू काहीतरी, ऍटलिस्ट आपलं हक्काचं आपलं नाव असलेली गोष्ट होईल.
एका टायमाला फ्रेंड्स इतकं वैतागायला झालेलं की मी रात्रीचं घरी आलेलो, काय शोधाशोध करून कुठं घराची प्राईज वगैरे करून, आणि घरी येताच पूजा बोलली की हर्ष आपण मुंबई सोडूया आणि गावी जाऊया, आपण गावी शिफ्ट होऊया कोकणात. तर मी कोकणात जमीन बघायला, घर बघायला चालू एक आठवडाभर.
मग असं झालं तर मी हर्षला एवढंच बोललो की हर्ष आपल्याकडे दोन ऑप्शन्स आहेत, गावी जाऊन राहू शकतो, ठीक आहे. दुसरं ऑप्शन एरियामध्ये आपण राहतो त्या एरियात असे बजेट चालू आहेत की तेवढा आपला खिसा नाहीये, सो आपण त्याच्या जरा लांब बघू शकतो.
नाही, ऍक्च्युली आम्ही चॉलमध्ये पण बघत होतो, पण चॉलमध्ये असं की बँक्स लोन होत नव्हतं, म्हणजे नाहीच होत मोस्टली ऐकून.
हा,
आम्ही ट्राय नाही केलं, पण समजून आहे की नाही होत तर नाही होत. तर मग तसं विचार करून करून आम्ही एक नाला सोपाऱ्यामध्ये एक रूम फिक्स पण केला. नाला सोपाऱ्याची मी चकरा मारत होतो रात्रीचं, तुम्ही बघितलं असेल मी वसईवरून येतोय, नाला सोपाऱ्यावरून बोलत होतो काहीतरी काम आहे. तो एक रूम बघितला आणि छान होता, वन रूम किचन होता, लांब लचक मस्तपैकी, आणि आम्हाला आवडलेला असा होता की नाही. आणि एवढंच की त्याचा प्राइस पण इतकी कमी होती मस्तपैकी, आम्हाला वाटलं चल घेऊन टाक. ती अशी प्राइस होती कमी की त्याच्यावरती करू शकेल, पण आम्हाला त्याच्यावरती कोणतं लोन टाईप होतच नव्हतं.
इझिली कोणी करू शकेल.
पर्सनल लोन आम्ही तेव्हा ट्राय केलं की ते करून तसं करू, बट ते झालं नाही. बोलतात ना की ही गोष्ट होऊच देत नाही होणारा, कारण की पुढं दुसरा काहीतरी ठेवलेलं असतं आपल्यासाठी, है ना. मग त्याच्यानंतर ती गोष्ट खूप वाईट वाटलं पण आम्हाला ते रूमचे कॅन्सल झाले होते, कारण की होतच नाही काय.
खूप प्रयत्न केला होता.
मग नंतरला मग मी जाता आता बघता बघता मग एका ठिकाणी बसलो, एक फोन केला वन रूम किचनसाठी, तिथून त्यांनी आम्हाला 1 BHK मध्ये डिवाइड केला. आम्हाला म्हणजे मला एकट्याला, शीला काहीच सांगितलं नाही.
तिथून मग माझ्या रूम मध्ये बघून आलो. तो रूम जसा गेलो तसं म्हटलं हा पाहिजे, देखो इसका जे पण आहे होम लोन के लिए अप्लाय करो. तिथून त्यांनी लगेच कॉन्टॅक्ट 2-3 बँकवाल्यांना फिरवले, फोन बिन घुमवले. एक बोलले की सोशल मीडिया प्रोफाईल नेगेटिव्ह आहे, दुसरे बोलले असं तसं लागेल, एकांनी बोलले चला let's go for it, procedure start करू. आणि फ्रेंड्स होम लोन जो कमेंट्स यायचे ना की करा करा करा, जेव्हा करायला घेतो ना माणूस एक एक रुपये शोधावा लागतो खिशातला, हाय का हा भरायला, हाय का आता का, कारण की होम लोन करताना बाप रे प्रोसेसिंग फीस आयो हे ते fees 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 documentation हे ते बनवायला, त्यात सगळं काय व्यवस्थित चाललेलं फ्रेंड्स. पण गोष्ट कुठे येऊन अडकली गाडी,
केस.
केस, बाप रे. म्हणून स्वामींच्या इथे गेलेलो मी आणि बोललो स्वामी असं तुम्ही पण बघितलं असेल तो ब्लॉग मध्ये होता ना, मी शेअर केला.
हा,
मी खूप ऍक्च्युअल मध्ये हे झालेलो, डिप्रेस झालेलो फ्रेंड्स, कारण की सगळं व्यवस्थित चालू आहे. केसमुळं जी गोष्ट 2 आठवडे पण जास्त झाले असतील ते लडकडून बसलं. शेवटी मग मठातून आल्याच्या कितव्या दिवशी रे, दुसऱ्याच दिवशी जे पेपर्स आपल्याला काढायचे होते कोर्टातून, पुढं काय जे काय पाहिजे होते ऑर्डर्स वगैरे ते सगळं पास ऑन झालं.
दुसऱ्याच दिवशी.
तिथून मग त्यांच्यासोबत पण त्यांच्या टीम सोबत बोलणं झालं, मग तिथून मग चेक रिलीज झाला आणि मग आपण आपलं घर घेतलं. त्याच्या अगोदरच बुग्गू, मी, पूजा आम्ही तिघं पण गेलेलो एकदा ते एका ऑफिसमध्ये बसलेलो जिथे लाईट गेली होती, आम्ही थांबलेलो तेव्हा आम्ही गेलेलो स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशनसाठी.
हा
<laughs> तेव्हा खूप लोक कमेंट्स पण ओळखलेले की अरे हे लोक स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन मध्ये ऑफिसमध्ये.
हा हा.
हो, पण फ्रेंड्स तेव्हा आम्हाला सांगायचं का नव्हतं, कारण की मी अगोदर प्रिव्हियस एक्सपिरियन्स बघितलेले की गोष्ट ना होत नाही ना, मग पुढं शेवटी जो मेन टार्गेट तो होत नाही ना, मग हे बाकीचं दाखवलेलं मग व्यर्थ जातं सगळं, म्हणजे काहीच मग काहीच उपयोग ना. मग तुम्हाला पण तसं वाटणार होणार होणार मग होत नाही. म्हणून म्हटलं आता हे होणार आणि ते झाल्यावरती मग सांगणार. आता चेक रिलीज होऊन समोरच्याला जे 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 होते त्याला त्याला भेटलंय, चावी भेटली आपल्याला, सगळं भेटलं आपल्याला. आणि ते घर आपलं रेंट वरती नाहीये, ते ना हेवी डिपॉझिट वरती आहे, ते घर आहे पूजाचं.
इनफॅक्ट <laughs> पूजाचं नाही, आमच्या तिघांचं.
आपण ओनर आहोत फ्रेंड्स, फ्लॅट ओनर.
किती छान वाटते ही गोष्ट बोलायला.
खूप एक गोष्ट सांगू, ते होम लोनचे चक्कर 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 मार, म्हणजे बँकमध्ये असं नाही की चक्रा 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 जबरदस्तीच्या, माझी तशी केस पण होती, प्लस आपलं जसं प्रोफाईल पण आहे सोशल मीडियाचा, परत
आणि असं व्हायचं ना ते
ते खूप धावपळ झाली त्यामुळे डॉक्युमेंटेशन बनवायला, पेपर बनवायला, की ना ती एक्साइटमेंट होती ना आमचं घर घेतोय घर घेतोय, ती अशी झाली की यार कधी होईल कधी होईल कधी होईल, अरे यार होतंय नाही होतंय यार होतंय,
म्हणजे जी जी स्टार्टिंगला जी आम्हाला एक्साइटमेंट होती ना, ती नंतर ना अशी खालीच आली.
एक्साइटमेंट एकदम. सुरतवरून आल्यानंतर आम्ही परत विरारला गेलेलो, बुग्गू पूजा मी. तेव्हा त्या एका ऑफिसमध्ये आपण थांबलेलो, तिथे सिराज भाई होते. त्यांनी बुग्गूच्या हातात एक पिशवी दिलेली, चावी दिलेली. ती पिशवी ऍक्च्युली घराचे होते डॉक्युमेंट्स आपले. ओके, आता ओरिजिनल तर ते बँकेकडे असतात, आपल्याकडे ते कॉपीज आहेत.
हा हा.
आणि चावी मी म्हटलं पूजा आपण पाठी राहूया, साईडला थांबूया, बुग्गूच्या हातात ती चावी जाऊ.
तर अशी काही ही गोष्ट होती आम्हाला तुम्हाला सांगायची.
आता ना ते म्हणजे ते आत्ता सध्या ते अशी ते हे नाही, ये घर घेतलं, अरे वा घर.
नाही आहे.
मला तर नाही, कारण की असं bank office court police station, bank office court police station असं झालंय ना बस. आणि मग इथून परत विरारला ट्रॅव्हल करणं ते वाटतं एक तासाचं आहे, बट तरी करायचंय तर करायचंय पूर्ण एकदम. तर होप सो तुम्हाला आवडला असेलच ही गोष्ट. ओके, पूजा मगाशी म्हटली स्टॅम्प ड्युटीची फीस, परत डाऊन पेमेंट वगैरे हे सगळ्याचा प्रॉब्लेम तुम्हाला माहित, तुम्ही ऑलमोस्ट सगळ्यांनी गेस केलंच होतं. तेव्हा पप्पांनी आपल्याला संध्याकाळचं बँक बंद होती SBI, तरी त्यांनी फ्रेंडशी ओळख वगैरे म्हणजे ते सगळं केलं बऱ्यापैकी. म्हणजे एक असा पार्ट जिथे थोडंसं असं वाटतं ना की यार इथे थोडंसं कोणाकडून म्हणजे पुश भेटला पाहिजे होता ना, तिथून पप्पांनी खूप छानपैकी पुश दिला. He helped us for fees, down payment, the bit part and everything went good. थोडा वेळ लागला त्याच्यानंतर, कारण की स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशनच्या नंतर चेक भेटेपर्यंत खूप मोठा कालावधी गेला. 1.5 महिना, एक महिना, एक महिना आणि तो एक महिना असा गेलाय ना की अरे कधी होईल यार, पूजा सोड यार, मला तर असा राग आला, असं खूप काय काय झालं.
एक महिना गेला असेल.
गिव्हअप पर्यंत आपण आलेलो, पण जिथं गिव्हअप करायला येणार तिथून काहीतरी कॉन्टॅक्ट निघायचा, हा आता हे पुढे गेलंय, हा आता पुढे गेलंय. That's it friends, खूप धावपळ होती. होम लोन बद्दल काही असेल क्वेश्चन वगैरे तुम्ही विचारू शकता कमेंट सेक्शन मध्ये. आपण कधी लाईव्हला आलो का प्रेम दिलात आतापर्यंत, ते प्रेम तसंच राहील ह्याचा आम्ही प्रयत्न करू.
खरंच thank you.
ओके, आणि काही चुकामुका होतात छोट्या मोठ्या वगैरे, सुधरायचं बघू.
खास करून माझ्याकडून, खास करून माझ्याकडून.
माझ्याकडून पण इतका वेळ दिलात फ्रेंड्स ब्लॉगसाठी आजच्या, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye.